जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट इथे आलेलो आहे. यांच्या गाड्याचा जो काही स्टॉक आहे तोच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. सोबत जे काही डिटेल्स आणणार आहे गाडीचे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ बघत असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, यांच्या स्टॉकमध्ये भरपूरसा असा गाड्याचा स्टॉक आहे. खूप मोठ्या साऱ्या गाड्या आहे. सिडॅन आहे, SUV आहे, स्कॉर्पिओ आहे, एर्टिगा आहे, त्याच्यानंतर लक्झरी सेगमेंटमध्ये स्कोडाच्या काही गाड्या आहे, Verna आहे. तर ह्या गाड्याचा टोटल गाड्याचा आपण आज व्हिडिओ कव्हर करतोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात जी आहे आपण व्हाईट कलरच्या स्कॉर्पिओपासून करतोय. एम हॉक MH 13मध्ये गाडी आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, टायर कंडिशन बिलकुल न्यू अशी टायर कंडिशन आहे. अलॉय वगैरे मॉडिफाय अलॉय टाकलेले आहे.
2011 की सेकंड ओनर गाड़ी है।
2011 सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
और उसका 4,70,000।
4,70,000 रुपये या स्कॉर्पिओचा ऑफर दिलेला आहे. मित्रांनो, हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. जर तुम्हाला लोन वगैरे करायचं असेल तर गाडीवरती लोनसुद्धा होईल. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही ही गाडी खरेदी करू शकता. तर अधिक माहितीसाठी, पूर्ण डिटेलसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे ब्लॅक कलरमध्ये स्कॉर्पिओ MH 04. ही जे गाडी आहे ॲडव्होकेट साहेबाची गाडी आहे. वरती लोगो वगैरे बघू शकता तुम्ही, वकील, टायर वगैरे बिलकुल न्यू.
2011-12 का मॉडल है, फर्स्ट ओनर गाड़ी है, 5 लाख रुपए ऑफर है।
2012 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये, 5 लाख रुपये ऑफर आहे. गाडीवरती लोन वगैरे होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. तर मित्रांनो, गाड्या आपण आतमध्ये न्यायच्यासाठीच नाही दाखवते. व्हिडिओ जो आहे, एवढ्या साऱ्या गाड्या जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर खूप लॉंग असा व्हिडिओ होईल. तुम्ही तसं पण फोटो वगैरे मागून घेणार आहे, तर तुम्हाला गाड्या जे आहे बाहेरून दाखवतो आणि डिटेल देतो. तर ह्या गाडीची डिटेल माहिती तुम्हाला मिळाली आहे. नेक्स्ट गाडी बघू. अर्टिगा आहे सिल्वर कलरमध्ये.
2012 की सेकंड ओनर गाड़ी है.
2016 सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
8.5 लाख रुपये.
8.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये कमी वगैरे होईल. अर्टिगा VDI आहे का ZDI आहे?
हाँ, VDI SHV.
तर VDI model आहे, सिल्वर कलरची गाडी आहे. लोन वगैरे सुद्धा होईल गाडीवरती. तुम्ही फोटो वगैरे मागून घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्यामध्ये तुम्हाला डीलरचा नंबर मिळेल. नेक्स्ट आहे Creta MH 20 local Aurangabad passing. Number वगैरे गाडीचा एकदम झकास असा नंबर आहे मित्रांनो. क्रेटाचा EX CRDI model आहे, VIP 2019 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये.
सेकंड ओनर गाड़ी है. 11.5 लाख रुपये ऑफर.
11.5 लाख रुपये गाडीचा ऑफर आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. टोयोटा इनोवा MH 21 Jalna पासिंगमध्ये गाडी आहे. अलॉय वगैरे आहे गाडीला. 2.5V model आहे. Tyre condition new.
2011 की थर्ड ओनर गाड़ी है.
2011 थर्ड ऑनरमध्ये गाडी आहे.
5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. नेक्स्ट गाडी बघू तर टोयोटा इनोवा MH 21 Jalna passing, alloy वगैरे, पाठीमागचे टायर नवीन आहे. फ्रंटचे जे टायर आहे ते 60% आहे मित्रांनो. 2.5V Toyota Innova model. Interior वगैरे बी छान आहे, बट आपण फोटोमध्ये दाखवून देऊ तुम्हाला जे बघायचं ते.
2011 की थर्ड ओनर गाड़ी है.
2011 थर्ड ऑनरमध्ये गाडी, 5.5 लाख रुपये ऑफर, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल.
5.5 लाख रुपये.
तर मित्रांनो नेक्स्ट फोर्ड endeavour, हे ओल्ड मॉडेलची endeavour आहे फोर्डची. टायर वगैरे बिलकुल नवीन आहे, अलॉय कंपनी फिटेडच आहे.
2008 का मॉडल, सेकंड ओनर गाड़ी है, 4.5 लाख रुपये ऑफर है।
2008 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, 4.5 लाख रुपये ऑफर दिलेला. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बोनटवरती कलर वगैरे थोडा घासलेला आहे. गाडी endeavour आहे फोर्ड कंपनीची. नेक्स्ट गाडी टाटा आर्या.
टाटा आर्या
मित्रांनो, ही जी गाडी आहे 7 सीटरमध्ये गाडी राहणार आहे. टायर वगैरे एकदम छान कंडिशनमध्ये. अर्टिगा आणि ही सेम कॅपॅसिटी आहे, सीट कॅपॅसिटी. बट टाटाची गाडी म्हटल्यानंतर बरेचसे लोक जे आहे टाटाच्या गाडीला ना बोलतात, बट गाडी 7 सीटर आहे, छान गाडी आहे.
2011 की, सेकंड ओनर है,
2011 सेकंड ऑनर,
3 लाख रुपये ऑफर।
3 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. नेक्स्ट आहे Xylo, Mahindra Xylo MH 12,
2011 की
2011मधली Xylo आहे मित्रांनो, सेकंड ऑनर गाडी आहे,
गाड़ी है, 3 लाख रुपये ऑफर।
3 लाख रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, खालच्या लाईनमधल्या जेवढ्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहे, कुठे डिटेल्स वगैरे इकडे तिकडे होत असेल तर तुम्ही सरळ कॉल करून सगळी काही माहिती घेऊ शकता. तर ही superb आहे स्कोडा,
स्कोडा superb 2012, सेकंड ओनर गाड़ी है, 5.5 लाख रुपये ऑफर है।
2012 मॉडेलमधली, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे, 5.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे. सिडॅन गाडी आहे, लक्झरी सेगमेंटमधली गाडी आहे, अलॉय, टायर कंडिशन बिलकुल न्यू. नेक्स्ट Verna आहे हुंदाईची, alloy, tyre condition new, CRDI model, 2011, गाडी सेकंड ऑनरमध्ये, 3,80,000 रुपये गाडीचा ऑफर आहे.
2011, सेकंड ओनर गाड़ी है, 3,80,000।
नेक्स्ट बघू superb. तर स्कोडाची superb आहे, लेटेस्ट मॉडेल आहे मित्रांनो, अलॉय वगैरे बी एकदम न्यू, हे टायर कंडिशन नवीन,
2016, फर्स्ट ओनर गाड़ी है, 17.5 लाख रुपये ऑफर।
2016, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये, 17.5 लाख रुपये गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केला जाईल, लोनसुद्धा होईल. त्या